Słuchaj. खूप सरप्राईज होतं तुला बघणं या घरात आणि आय एम शुअर तुझ्यासाठी पण ते एक सरप्राईज असेल हा या की मला बोल वाटलं की मला माझ्या गावाचे माणसं आले नाही आणि खरंच छान वाटलं तुला पाहून पण तू किती बदलला तिकडे येऊन काय वाटतं तुला तुझं आयुष्य किती बदललं असं वाटतं या घरात येऊन मी बदललो नाही मी हाय तू तसंच आपण हाय तसंच काय काय शिकलो माझी चपाती काय शिकलो काय शिकल अभ्यासात अभ्यास म्हणजे मी चालत नाही गेलो ताई कसं आहे आमचा आई बाप आहेत ना माझं लिला आठ करायचं बारका होतं आणि एक कोणता एक एक असं असतं ना आई बाप्पा शिवाय कोणच आप जीवनात ना आई बाप्पा नाही तर कोणच नाही आपवानी तुला एक संधी दिली असं वाटतंय का तुला या घरात येऊ लय मोठी संधी दिली